नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करते. बातमी आहे अहिल्यानगर जिल्ह्यातून. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीक्षेत्र दशनाम संन्यास मठ मुंगसवाडे येथे महारुद्र याग संपन्न झालाय. तेथील सविस्तर माहिती घेतली आमचे प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी, पाहुयात.
आठ क्षेत्रीय ब्रह्मनिष्ठ योगीराज महाराज शुक्ल भारती, मठाधिपती दशनाम संन्यास मठ मुंगसवाडे, आज या ठिकाणी यांच्या अध्यक्षतेखाली महारुद्र यागाचे आयोजन केले होते. तर आज आपण या ठिकाणी पाहू शकतो, सकाळपासनं अगदी भाविकांना या ठिकाणी गर्दी फुलून गेलेली आहे. या ठिकाणी 28 तारखेपासनं कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. स्वामी जनार्दन महाराज, विठ्ठल महाराज गैनाथ गडकर, डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री, त्रिवेणानंद सरस्वती महाराज, त्यानंतर महादेव महाराज भारती आणि समस्त सर्व हिंदू समाजातील जे साधू संत आहेत ते या ठिकाणी आज या महारुद्र यागास उपस्थित होते. आजच्या या धकाधकीच्या काळात समाजात सलोखा निर्माण व्हावा, बंधुत्वाची भावना निर्माण व्हावी, भावना रुजवावी. आज भरकटलेल्या समाजाला परमार्थाचा हा एवढाच आधारवड आहे की परंपरा, संस्कृती, धर्म समाजात भान राहिलेलं नाही. अशा परिस्थितीत साधू संतांचे विचार हेच मनुष्याला या भवसागरातून तारून नेण्यास योग्य आहेत. म्हणून या ठिकाणी वेदप्रणित यज्ञ यागी कर्माने वेदमुक्त मंत्र उच्चारत समाजाला स्थिरता निर्माण करण्यासाठी आज या ठिकाणी महंत या ठिकाणी करवीर निवासनी स्वामी शंकराचार्य या ठिकाणी आलेले आहेत आणि हा कार्यक्रम मुंगसवाडे या ठिकाणी मोठ्या भक्तिमय भावाने साजरा करण्यात आलेला आहे, अशी माहिती संस्थांचे महंत दशनाम संन्यास मठाचे शुक्ल भारती महाराज याबरोबर त्यांचे उत्तराधिकारी महंत 108 संतोष महाराज भारती, गुरु शुक्ल भारती बाबा, मुंगसवाडे संस्थान यांनी आज या ठिकाणी दिलेली आहे. स्वराज लाईव्ह न्यूज साठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.